नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इझी मॅथ सोल्युशन या व्हिडिओ सिरीजमध्ये मी दिनेश देशमुख आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सिरीज मधील आजचा पहिला प्रश्न बघा. 2430 रुपयांची रक्कम a, b, c यांच्यामध्ये वाटली आणि जर त्यांना अनुक्रमे 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये कमी दिले असते तर त्यांच्या वाटपाचे गुणोत्तर 3ला 4, 4ला 5 झाले असते, तर ए चा सुरुवातीचा वाटा काढा. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रश्नाचं उत्तर एकदम सेकंदात काढता येते. तर बघा, अशा प्रश्नाला सोडवताना काय करा विद्यार्थी मित्रांनो, एकूण रक्कम दिलेली आहे किती रुपये? 2430, 2430 लिहून घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये कमी दिले असते यांची बेरीज करा. 15 न 10 25, न 5 30, ते वजा करून घ्या, म्हणजे राहिले किती? 2400 रुपये. किती राहिले? 2400 रुपये. त्यानंतर दिलेला आहे गुणोत्तर, त्या गुणोत्तराची बेरीज करा. हा, 5 आणि 4 9, 9 आणि 3 12. आणि विद्यार्थी मित्रांनो, 12 ने याला भागून टाका. 12 1 12, 12 दुने 24 आणि 200. किती आला विद्यार्थी मित्रांनो? 200. मग आता कोणाचा सुरुवातीचा वाटा काढायचा आहे? ए चा सुरुवातीचा वाटा. तर ए चा वाटा लक्ष द्या, ए चा वाटा तर गुणोत्तर किती आहे बघा, ए चा 3, ठीक आहे, किती आहे? 3 गुणिला किती? 200. 3 गुणिला किती? 200. हा, 3 दुने 6, म्हणजे किती झालं असतं सांगा? 600. पण काय म्हणताय बघा, हा गुणोत्तर कधीचा आहे? जेव्हा त्याला 5 रुपये कमी दिल्यावरचा गुणोत्तर आहे, बरोबर आहे. मग सुरुवातीची रक्कम त्याची काढायची आहे, म्हणजे या 600 मध्ये किती मिळवावे लागतील तुम्हाला? 5 रुपये मिळवावे लागतील. म्हणजे सुरुवातीला त्याचा किती रुपये वाटा होता? 605 रुपये. ठीक आहे, या पद्धतीनं तुम्हाला प्रत्येकाचा वाटा काढता येईल. समजलं? ओके, लिहून काढा.